जिल्ह्याचे नेते माननीय श्री हसनसो मुश्रीफ व राधानगरीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री प्रकाश आबिटकर यांची कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय श्री धैर्यशीलदादा माने यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख रवींद्र माने, इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसो आवळे, माजी नगरसेवक महादेव गौड, रवी रजपुते, प्रकाश पाटील, चंद्रकांत शेळके, रवी लोहार, इक्बाल कलावंत, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, युती सेना जिल्हा प्रमुख सलोनी शिंत्रे आणि शिवसेना कोल्हापूर जिल्हा. तारदाळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाचा प्रवीण पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी मृत्युंजय महादेव पाटील यांनी अर्ज दाखल केला होता. अन्य कोणत्याही उमेदवाराने अर्ज दाखल न केल्याने पाटील यांचा एकमेव अर्ज असल्याने मृत्युंजय महादेव पाटील यांची उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. सदर निवडीच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच पल्लवी पोवार होत्या. निवडीचे कामकाज ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे, भाऊसो चौगुले, विनायक वडर यांनी पाहिले. तारदाळ ग्रामपंचायत तारदाळ येथील माजी उपसरपंच प्रवीण पाटील यांनी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी सोमवारी 23 रोजी निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी उपसरपंच पदासाठी मृत्युंजय महादेव पाटील यांनी अर्ज दाखल केला होता. दुपारी 2 पर्यंत कोणत्याही अन्य उमेदवाराने अर्ज दाखल न केल्याने मृत्युंजय पाटील यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिला. त्यामुळे उपसरपंच पदासाठी मृत्युंजय पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याचे सरपंच पल्लवी पवार यांनी जाहीर केले. सदरच्या निवडीनंतर मृत्युंजय पाटील समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी, गुलालांची उधळण करत एकच जल्लोष केला. यावेळी बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे म्हणाले, सर्व सदस्यांच्या एकमताने मृत्युंजय पाटील यांची निवड केली आहे. त्यामुळे माजी उपसरपंच प्रवीण पाटील यांनीही चांगले काम केले आहे. भविष्यातही मृत्युंजय पाटील यांनी आपल्या कामातून जनतेची सेवा करावी. सदर निवडीप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, संगीता पाटील, राणी शिंदे, सुवर्णा दातार, सूरज कोळी, लक्ष्मी चौगुले, मालुबाई चौगुले, राणी माने, सूर्यकांत जाधव, विमल पवार यांच्यासह रणजित पवार, तंटामुक्ती अध्यक्ष रमेश नर्मदे, जीवन माने, महेश पवार, छोटू पवार, अमोल खोबरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.